भारतात सध्या त्र्याहत्तर टक्के प्रोटीनची कमतरता आहे, तर महिला पुरुषांपेक्षा तेरा टक्के प्रोटीनचे सेवन कमी करतात. आपण बऱ्याचदा ऐकलेही असेल की प्रोटीन सेवन महत्त्वाचे आहे, ते आपल्या शरीराचे बिल्डिंग ब्लॉक्स आहेत. परंतु प्रोटीन कमतरता आहे हे आपल्याला कशावरून समजेल, तेच आज आपण जाणून घेणार आहोत. प्रोटीन कमतरतेची लक्षणे काय आहेत ते. हॅलो, मी डॉक्टर स्वाती, हेल्थ कोच. आज आपण पाहूयात प्रोटीन कमतरतेची लक्षणे. सर्वात प्रथम लक्षण आहे सतत थकवा येणे. जर तुम्हाला सतत थकवा येत असेल तर प्रोटीन कमतरतेचे लक्षण असू शकते. उदाहरणार्थ, तुम्ही ऑफिसमधून आल्यानंतर किंवा इतर काही वेगळे काम केल्यानंतर लगेच थकवा येत असेल किंवा रात्रीची झोप पूर्ण होऊन सुद्धा दिवसा पुन्हा झोप येत असेल तर नक्की प्रोटीन कमतरता असू शकते. दुसरं आहे मसल किंवा स्नायू कमजोर होणे. प्रोटीन कमतरता असेल तर शरीरातून स्नायू कमजोर होतात. उदाहरणार्थ, व्यायाम करताना लवकर थकवा येत असेल किंवा जिममध्ये वजन उचलताना ताकद कमी वाटत असेल तर प्रोटीन डेफिशियन्सी असण्याची शक्यता असते. तिसरं आहे रोगप्रतिकारशक्ती कमी होणे. प्रोटीन कमतरता असल्यास रोगप्रतिकारशक्ती कमी होते, कारण आजाराशी लढण्यासाठी लागणाऱ्या अँटीबॉडीज ह्या सुद्धा प्रोटीनपासूनच तयार होतात. त्यामुळे लवकर वारंवार सर्दी खोकला होणे किंवा आजारी पडणे, ऋतू बदलल्यानंतर लगेच आजारी पडणे हे सुद्धा कम प्रोटीन कमतरतेचे लक्षण असते. चौथं आहे दम लागणे किंवा धाप लागणे. जास्ती चालण्यात आले किंवा पायऱ्या चढल्या, वजन घेऊन चालले किंवा नेहमीची कामे करतानाही दम आणि धाप लागत असेल तर हेही प्रोटीन कमतरतेचे लक्षण असते. पाचवं आहे त्वचा किंवा केसाचे प्रॉब्लेम प्रोटीनच्या कमतरतेमुळे येतात. त्वचा कोरडी पडते, केस गळवायला लागतात, कारण केसामध्ये केराटिन प्रोटीन व त्वचा आणि केसांसाठी सुद्धा कोलॅजिन नावाचे प्रोटीनची आवश्यकता असते. त्यामुळे केस व त्वचा यांचे प्रॉब्लेम असल्यास प्रोटीनची कमतरता असू शकते. सहावं आहे वारंवार झोप येणे. रात्रीची सहा ते आठ तासाची झोप पूर्ण होऊन सुद्धा सकाळी लवकर उठावेसे न वाटणे, कंटाळा येणे, अजून थोडा वेळ झोपावेसे वाटणे किंवा दिवसासुद्धा बसल्या जाग्यावर झोप येणे हे सुद्धा प्रोटीन कमतरतेचे लक्षण आहे. कारण प्रोटीन हे दिवसभरात कामाने किंवा व्यायामाने झालेली झीज म्हणजेच वेअर अँड टिअर भरून काढत असते रात्रीमध्ये. परंतु जर प्रोटीन कमतरता असल्यास ही प्रक्रिया पूर्ण होत नाही, त्यामुळे कंटाळा येणे, उठावेसे न वाटणे, अंग दुखणे ही लक्षणे दिसतात. सातवा आहे जखम लवकर भरून न येणे. प्रोटीन कमतरता असल्यास जखमा लवकर भरून येत नाही. टिश्यू रिपेअरसाठी सुद्धा प्रोटीनच आवश्यकता असते. उदाहरणार्थ डायबिटीजमध्ये प्रोटीनची आवश्यकता असते. डायबिटीसमध्ये सुद्धा फक्त साखर वाढणे एवढेच नाही तर प्रोटीनची कमतरता असणे हे सुद्धा कारण असते. आपण बऱ्याचदा पाहतो सुद्धा की शुगर कंट्रोलमध्ये असून सुद्धा जखमा भरत नाहीत, कारण यामध्ये प्रोटीनची कमतरता असते. आठवं आहे हिमोग्लोबिन कमी असणे. जसे हिमोग्लोबिन कमी होणे यामध्ये आयर्न व बी कॉम्प्लेक्स महत्त्वाचे आहे, तसेच प्रोटीनसुद्धा, कारण हिमोग्लोबिनमधील ग्लोबिन म्हणजेच प्रोटीन आहे. तर हिम हिमोग्लोबिन कमी झाले असेल तर फक्त आयर्न व बी कॉम्प्लेक्सचे इंजेक्शन घेऊन चालत नाही, तर त्यासोबत प्रोटीनचे सेवनसुद्धा वाढवणे आवश्यक असते. नववं आहे हाडे कमजोर होणे. वारंवार खूप काळ प्रोटीन कमतरता असल्यास हाडांची मजबूती सुद्धा कमी होते, हाडे ठिसूळ होतात व दुखायला लागतात. दहावं आहे सांधेदुखी सुरू होणे. कारण सांध्याची हालचाल ही फक्त हाडावरती नाही तर स्नायूवरती सुद्धा अवलंबून असते, परंतु स्नायू कमजोर असल्याने सर्व ताण सांध्यावरती येतो, त्यामुळे सांधेदुखी सुद्धा सुरू होते. अकरावं आहे सूज येणे. प्रोटीन कमतरतेमुळे शरीरातील पाणी साठून शरीरातच राहते, त्यामुळे सूज येते, विशेषतः पाय व घोट्यावरती. ही प्रोटीन कमतरतेची लक्षणे उत्तरोत्तर तीव्रता दाखवतात, दर्शवतात. हे वाढत गेल्याची लक्षणे आहेत, म्हणजेच सतत थकवा येणे, स्नायू कमजोर होणे, रोगप्रतिकारशक्ती कमी होणे, त्वचा आणि केसांचे प्रॉब्लेम वारंवार येणे, झोप वारंवार येणे, जखमा लवकर न भरणे, हिमोग्लोबिन कमी होणे, हाडे कमजोर होणे, सांधेदुखी येणे होणे, सूज येणे ही लक्षणे उत्तरोत्तर शरीरातील प्रोटीनची कमतरता वाढत जात असल्याची लक्षणे दर्शवतात. तर सध्या कुठली लक्षणे तुमच्या शरीरात आणि किती लक्षणे दिसतात त्यानुसार तुम्ही प्रोटीनची कमतरता तुमच्या शरीरातील किती आहे याचा अंदाज घेऊ शकता. प्रत्येक आजारासाठी वेगवेगळ्या गोळ्या किंवा औषधं घेण्यापेक्षा त्याचे मूळ कारण शोधून त्यानुसार उपचार घेणे हे नक्कीच चांगले. त्यासाठी तुम्ही नक्की तज्ज्ञांचा सल्ला घ्या. Doctor, health coach, dietitian, nutrition, yoga trainer, gym trainer यांच्याकडून सुद्धा तुम्ही सल्ला घेऊ शकता. तर प्रोटीन कमतरता, प्रोटीन म्हणजे काय, त्याची लक्षणे तर तुम्हाला आत्ता समजलीच, परंतु प्रोटीन किती प्रमाणात सेवन करावे, कुठून मिळते या संबंधीचा एक व्हिडिओ तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक शेअर करते, नक्की चेक करा. आणि जर ही माहिती तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबायला विसरू नका. म्हणजे अशीच आरोग्याविषयी शास्त्रीय माहिती तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये पण बघायला मिळेल, त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर लवकरच भेटू पुढील व्हिडिओमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत स्वस्थ आणि मस्त राहा. धन्यवाद.